राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे स्वगृही म्हणजे भाजपमध्ये परतणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. परंतु खरंच एकनाथ खडसे भाजपमध्ये परत जातील का? जाणार असतील तर त्याची काय कारणं असू शकतात? या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरानं जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. आता नाथाभाऊ पुन्हा भाजपमध्ये येणार अशी चर्चा का सुरू झाली? तर त्याचं झालं असं की भाजप नेते व मंत्री Girish Mahajan यांनी दावा केला आहे की एकनाथ खडसे थेट दिल्लीतील भाजप नेतृत्वाच्या संपर्कामध्ये आहेत. भाजपमध्ये परतण्यासाठी ते फार जोर लावतायत. दिल्लीमधून आणि राज्यातून या बातम्या माझ्यापर्यंत आल्या आहेत असंही Girish Mahajan यांनी म्हटलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत या पुन्हा भाजपमध्ये परतण्याच्या चर्चांविषयी स्पष्टीकरण दिलं. त्यामध्ये ते म्हणाले की गेल्या काही दिवसांपासून मी भाजपात प्रवेश करणार अशा अफवा माझ्याबद्दल संभ्रम निर्माण व्हावा या हेतून पसरवल्या जातात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात आहे व राहणार. कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी अशा अफवांकडे दुर्लक्ष करावं असं आवाहन खडसेंनी केलं होतं. खडसेंनी यावर स्पष्टीकरण दिलं असलं तरी Girish Mahajan आणि एकनाथ खडसे यांच्यातील शीतयुद्ध सुरू असल्यानं अनेकदा दोघांमध्ये शाब्दिक चकमकी घडल्याचे आपण पाहिलं आहे. एकनाथ खडसे आक्रमक स्वभावाचे नेते आहेत आणि स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा स्वभाव आहे. खडसे यांनी चाळीस वर्ष भाजपसाठी काम केलंय. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे ते खंदे समर्थक होते. परंतु मुंडे यांच्या निधनानंतर एकनाथ खडसेंना भाजपात डावललं गेलं. एकनाथ खडसे यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सुरुवात एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये कोथळी गावचे सरपंच म्हणून झाली आणि तिथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. पहिल्यांदा ते कोथळी ग्रामपंचायतीमध्ये सभासद पदासाठी उभे राहिले तेव्हा त्यांचा पराभव झाला होता. नंतर दुसऱ्या वेळी ते निवडून आले. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद विधानसभा निवडणुकीत एदलाबाद विधानसभा मतदारसंघातून आत्ताच्या मुक्ताईनगर मतदारसंघातून ते विजयी झाले होते. सलग सहा वेळा मुक्ताईनगरमधून ते आमदार झालेत. दोन हजार नऊ मध्ये खडसेंची महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. दोन हजार चौदा पर्यंत त्यांना भाजपमध्ये मानाचं स्थान होतं. पुढे मोदी लाटेत भाजपने एक हाती सत्ता मिळवली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत खडसेंचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये सुद्धा होतं. या निवडणुकीदरम्यान भाजपचं प्रदेशाध्यक्षपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं आणि देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे आलं. पक्षाने त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा सोपवली. त्यामुळं आपल्यापेक्षा कनिष्ठ सहकार्याला मुख्यमंत्री पद दिलं असं खडसेंना वाटलं. खडसे ज्येष्ठ नेते असल्यामुळे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते. त्यांना मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा होती, पण तसं झालं नाही.
त्यानंतर खडसे यांचा समावेश हा मंत्रिमंडळामध्ये झाला. फडणवीस सरकारमध्ये खडसे यांच्याकडे महसूल, कृषी, राज्य उत्पादन शुल्क अशा खात्यांची जबाबदारी देण्यात आली. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या काळात एकनाथ खडसे बारा खात्यांचे मंत्री होते, पण त्यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे पक्षाच्या वरिष्ठांची नाराजी त्यांनी ओढवून घेतली. त्यानंतर खडसे यांच्यावर भोसरीमधील भूखंड प्रकरणी आणि कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्याशी संबंध असल्याचे आरोप झाले आणि यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या दोन्ही प्रकरणात त्यांना क्लीन चिट देण्यात आली, परंतु त्यानंतर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नाथाभाऊंऐवजी त्यांच्या मुलीला रोहिणी खडसेंना उमेदवारी देण्यात आली. त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि मग मात्र खडसे यांनी देवेंद्र फडणवीस व Girish Mahajan यांच्यावर आपली राजकीय कारकीर्द संपवण्याचा कट रचला गेल्याचे आरोप केले. भाजपात आपला छळ केला जात असल्याच्या भावनेतून खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीने त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं. आता ते रावेर लोकसभा लढवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये ते इच्छुक सुद्धा आहेत. अशा वेळी आता एकनाथ खडसे पुन्हा भाजपवासी होणार म्हणून सुद्धा चर्चा होऊ लागलेली आहे आणि याचवरून अनेक तर्क वितर्क लावले जाऊ शकतात. त्याची काही कारणं देखील आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आले त्या पक्षात फूट पडली आहे. मोठ्या संख्येनं आमदार अजित पवार यांच्याकडे गेलेत आणि भाजप बरोबरच्या सत्तेत सहभागी झालेत. या फुटीनंतर शरद पवार यांच्या गटाच्या अनेक कार्यक्रमांत एकनाथ खडसेंचा सहभाग फारसा दिसून येत नाही. आता एक गोष्ट आहे की रोहिणी खडसे यांना शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदाची नियुक्ती सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे Girish Mahajan आणि एकनाथ खडसे यांच्यातील विळ्या भोपळ्याचं सख्य पाहता महाजन आणि खडसेंच्या भाजप प्रवेशाबाबत केलेलं विधान किती खरं आणि किती खोटं याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होतीये. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला फेसबुक आणि यूट्यूबवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.